AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ मर्यादित नाशिकच्या संचालकपदी अकोलेचे माजी आमदार वैभवराव मधुकरराव पिचड यांची सन दोन हजार पंचवीस सव्वीस ते दोन हजार तीस एकतीस या कालावधीसाठी बिनविरोध निवड झाली आहे. या निवडणुकीसाठी पुणे, रायगड आणि अहिल्यानगर जिल्हा मिळून एकच मतदारसंघ निश्चित करण्यात आला होता. या मतदारसंघातून माजी आमदार वैभवराव पिचड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांच्यासह सुनीता अशोक भांगरे, सोमनाथ म्हातारबा मेंगाळ, देवराम सखाराम लांडे, देवराम सावळेराम मुंडे, विरणक गणपत गोविंद, रामदास विठ्ठल बुरुड, ढवळा नवसा साबळे, बाळासाहेब धोंडीबा गंभीरे आदींनीही अर्ज दाखल केले होते. मात्र काल तीस ऑक्टोबर अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी सर्वांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने वैभवराव पिचड यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. ही निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व एकनाथ शिंदे, भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक अशोकराव उईके, महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवळ, पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, नामदार दिलीपराव वळसे पाटील, माननीय आमदार शिवराम झोले, माननीय आमदार हिरामन खोतकर, माननीय आमदार दिलीप मोहिते पाटील, केरुदादा खतेले, आमदार अतुल बेनके, गोविंदराव साबळे, मोहित सेठ ढमाले, अंकुश आमले, देवराम लांडे, देवराम मुंडे, हबप रामकृष्ण लहवितकर महाराज आदी मान्यवरांनी विशेष सहकार्य केले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.